असं म्हटलं जातं की सकाळचा ब्रेकफास्ट हा राजासारखा असावा, पण म्हणून आपण सगळे पदार्थ तर एका वेळी नाही करू शकत ना. मग काय करायचं, एक जो पदार्थ नाश्त्यासाठी करणार तो परिपूर्ण आहार असावा, म्हणजे सकस आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा. आपला आजचा ब्रेकफास्ट असाच पौष्टिक आणि सगळ्यांच्या आवडीचे मुगाचे डोसे. चला तर करूया. इथे मी हे दीड वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी तांदूळ रात्री भिजत घातले होते. आता ते चांगले भिजले आहेत. हे डाळ तांदूळ आता वाटायचे आहेत म्हणून एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतले. नंतर दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतले, ते साल काढून नंतर किसून घेतलेत आणि हा किसलेला बटाटा आपण मिक्सरच्या जारमध्ये घातला आणि साधारण दीड इंच आलं घेतलं, ते तासून त्याचे तुकडे करून तेही आपण मिक्सरच्या जारमध्ये घातलेत. आता हे डाळ, तांदूळ आणि बटाटा आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, वाटून झाल्यानंतर आपण एका बोलमध्ये हे काढून घेऊया. यात आपल्याला आता जास्त पाणी घालायचं नाहीये, पण फक्त जे मिक्सरला आपल्याला पीठ लागलं आहे ना तेवढं आपण पाणी घालून काढून घेऊया. आता हे बॅटर आपण ढवळून ठेवूया. पहा, याची कन्सिस्टन्सी थिकच आहे. आता याला आपण झाकण लावून थोडं दहा मिनिटं बाजूला ठेवू आणि एक गाजर, एक लहान आकाराचा बीट किसून घेतलाय, थोडी कोथिंबीर चिरून घेतली आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात. एका कडल्यामध्ये तेल गरम केलंय, त्यामध्ये मोहरी, जिरं आणि या बारीक चिरलेल्या तीन हिरव्या मिरच्या तेलामध्ये घातल्यात. त्याचबरोबर आपण घालूया कडीपत्ता आणि वरून हिंग घालायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि ही फोडणी आपल्याला या पिठामध्ये घालायची आहे. आणि फोडणी घातल्यानंतर याच्यावर आपण लगेच झाकण लावूया, म्हणजे फोडणी थोडी पिठावर चांगली बसते. आता दोन मिनिटानंतर आपण पिठावरचं झाकण काढूया आणि हे पीठ ढवळायचं आहे आपल्याला. आता यामध्ये जो आपण गाजर किसून ठेवला आहे तो घालूया. एक चमचा मिरी पावडर घातली, थोडा ब्लॅक सॉल्ट घालूया म्हणजे सैंधव मीठ घालू आणि चवीपुरतं आपलं साधं मीठसुद्धा घालायचं आहे. आणि आता हे पीठ आपण चांगलं एकजीव करून घेऊया. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आता हे डोशाचं बॅटर आपलं तयार आहे. तर आता याच्याबरोबर आपल्याला एक चटणी लागणार आहे. चटणी करण्यासाठी आपण इथे किसलेला ओला नारळ घेतला आहे. तीन चमचे ओला नारळ मिक्सरच्या जारमध्ये घातला, तीन हिरव्या मिरच्या, चार लसणाच्या पाकळ्या, चवीपुरतं मीठ आणि थोडी कोथिंबीर घालूया. आणि ही चटणी आपल्याला आता वाटून घ्यायची आहे. आता ही चटणी बारीक वाटून घेतली. आता या चटणीमध्ये दोन चमचे दही घालायचं आहे आणि चटणीत दही घातल्यानंतर मग परत एकदा मिक्सर लावून घेऊया. आपली चटणी तयार आहे. ही चटणी एका बोलमध्ये काढून घेऊया आणि या चटणीला आता आपल्याला एक खमंग अशी फोडणी द्यायची आहे. एका कडल्यात तेल तापवलेलं, त्यामध्ये मोहरी, जिरं, कडीपत्ता आणि लाल मिरच्या घातल्यात आणि ही फोडणी आपण ह्या चटणीवर घातली. आता चटणी तयार आहे. आता आपण डोसे करूया. तवा चांगला तापला की मग त्यावर एक चमचा पीठ पसरायचं आहे. पीठ आपल्याला जास्त जाड किंवा जास्त पातळही घालायचं नाही आहे. आता त्यावर लगेच आपल्याला हे आपण जो बीट किसून ठेवला आहे ना तो घालूया. किसलेला बीट घातला. आता यावर आपल्याला घालायचं आहे हा थोडंसं गाजर. गाजर असं मध्ये घालूया आणि वर थोडीशी कोथिंबीर घालू. हे काय असतं, दिसतंही छान आणि मुलांना असं वेगळं काहीतरी दिलं की आवडीने खातात पण. त्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक बाजू चांगली भाजून घेऊया. डोसा छान जाळीदार होतो आणि यामध्ये गाजर, बीट वगैरे असल्यामुळे दिसतोही छान, मग मुलंही आवडीने खातात. आता मुलांनाच द्यायचं असेल तर याच्यावर आपण चीज पण किसून घालू शकतो. चीज घातल्यानंतर चवीला आणखीन छान लागतो. आणि फक्त डाळीचा नाही तर हा बटाटा घातल्यामुळे हलकाही खूप छान होतो. तर हा डोसा तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि कारण हा चवीला अप्रतिम लागतो आणि अशा दह्यातल्या चटणीबरोबर तर अतिशय सुंदर लागतो. एकदा करून बघा आणि कमेंट करून सांगा.